हे सगळे मक्का आपले आहे बघ हा हे सगळे आजपासून आता तुझ्याकडे काम हे सगळं दाखवायला लागले कशासाठी तू रोजची रोज चिरोद राहिला पण मला नाही ना हे ना ती काम आज सरा सरा, सरा चालव बघ मी नाही करत ना मला हे मक्काचे रॅशेस असेच पडतील अग बे हे मक्का पडते शेती वालाना पाहिजे होता ना चल पुढे हो हा? नाले ना ह फारे माने दुखते मला काय दुखते अग ह्या रणातला काम करावा लागतत कना कना बकरी खायचा दाना दाना ह कुठूनले माती काय कुठं मातीत मातीतला नवरा लागत होता का हो काय इकडं अगं फॉरेन नाहीच ना हे काप कचक्या हातामध्ये मी शिकवी ते हा किंवा असं धरायचं हा असं करायचं हा हराय ना जमणार सासूबाई अरे देवा काय जमताय तुला मी कधी शेतीत कामच नाही केलंय तुला नवऱ्याला तर पाहिजे होती ना का शेती लई मोठी शेती आणली आता हे सगळं दिसतंय ते आपलंच आहे हा उद्यापासून मी आता रानामध्ये नाही यायचे पण सासूबाई मला ह्या डस्ट ची अलर्जी ना मला इन्फेक्शन झालं मग अगो बाई डस्ट ची ऍलर्जी नसते ना मग खायला कुठून भेटणार हा मंगला नदी बसून आहे तर भेटत का शेतात आलं तरच भेटत ह्या मोसांब्या मकाचे कणस गहू तांदूळ काही बाई धरे मला नाही येणार ना ते कापता अगं गिलास भरतो तर पेते अशी देर का नाही टोला ठेवून चल हे इकडे तो कशी गाय बनावणे करते थोबड तिकडे घेऊन हा घे काच की नाही हा जमत आहे जमत कर हा झाले अग बाई तो सोच ना काय शेपुटेवाने करायला लागले का अग कचा कचा कप ना तर अशी लात घाली ना तुला अग बाई अग वरच्या कापायला लागले छे वरच नुसता देतच घेतेस का काही असला मी हाताने कापायला तुला येऊन माझा उपयोग नाही कचा कचा वर्च असा कप ना

अस आणि आवरायलाच राहते आता येते नाही तुला काम, काम आलं ना तू हक्क अशी लत घाली ती आईला काही माझ्याकडून करून घेत बघ बर किती ट्रेनिंग झाली काय तर ट्रेनिंग आणि पेनिंग शेत आपलं म्हणलं काम कोणी करायचं हिच काय कुणी घेत बसली ग तू हिच मामा काय म्हणलं टायमिंगला एवढे एवढचं उड़ शेतं तुमच्याकडे कशी पुरगी द्यायची पोराला आला हा पाच एकर शेती घेतली माझ्या बापाने आठ दिवसात तसले नाटक जमायचे ना आता गप शेतात काम करावं लागेल अय मला सांगू नको चल आई घेऊन जाईल शेतात काम करून घे सगळं घास बिज कापून घे शेतातलं सगळं काम करून घे कोण कशी काम करत नाही बघता बुडा चल बुडा चल काम काय संध्याकाळ तर काढा लावूला दारा काढा लावू तुला

अगं तुझं लग्न व्हायचं मी का पडायचे माण बाप कामाड खर्ज करून घेतली की पाचक्कर कोणाची दहा चक्कर केली मग आता काम करून लागेल असं म्हणू शांत बस ना तिथं काम करतो हो करू नकोस करू नकोस इन्फेक्शन